श्री स्वामी समर्थ. नमस्कार सगळ्यांना. गुरुवारच्या सर्वप्रथम सर्वांना खूप खूप शुभेच्छा. स्वागत आहे तुमचं कुकरच्या शिट्टीसोबत. चला आजच्या दिवसाला सुरुवात करूया. आज आहे गुरुवार आणि आजच्या दिवसात मी काय काय करते ते तुमच्याबरोबर नक्की शेअर करते. फोडणीमध्ये मस्तपैकी घातली मोहरी. आज साध्या प्रकारची आमटी करणार आहे, चिंच गूळ वगैरे काही नाही, अगदी साधी गोडा मसाला, तिखट कूट, मीठ, टोमॅटो आणि कोथिंबीर असं घालून आज आमटी करणार आहे. तर बघा आवडते का, आवडतायत तुम्हाला माझ्या रेसिपी म्हणून मी टाकत असते. आणि महाराजांना आज आमरसाचा नैवेद्य दाखवणार आहे छानपैकी, किंवा आंब्याचा. सिटीत राहण्याचे फायदे तोटे खूप असतात बरं का. आता इथं कढीपत्ता मिळत नाही, म्हणजे मंडईशिवाय मिळत नाही. आता आपण जर थोडंसं गावाकडं असलो, झाडाचा तोडला घातला असं इथं होत नाही. म्हणजे फायदे तोटे जे म्हणतो ना आपण, काही गोष्टी खूप जवळ असतात, दवाखान्यासारख्या वगैरे गोष्टी ज्या इमर्जन्सी आहेत त्या जवळ असतात, पण कढीपत्ता, फुलं या गोष्टी आमच्या इथनं खूप लांब आहेत, म्हणजे खूप म्हणजे खूप लांब आहेत. काल पण मला खूप गजरे घ्यायचे होते देवांसाठी, पण मला त्या फुलवाल्यांकडे मिळाले 5च गजरे. असं म्हणजे असतात फायदे तोटे ज्याला आपण म्हणतो ते असतात. अगदी घट्टसर छान आमटी करणार आहे आज.
ही आपली तिखट पूड नुसत्या तिखटाची असते ती. त्यानंतर छान असा स्वाद येण्यासाठी गोडा मसाला, थोडंसं मीठ. आज गूळ नाही घालणार, एक एक चवीचं खाऊन आपल्याला पण कंटाळा येतो. चवीनुसार मीठ. आणि आता याच्यात घालूया कोथिंबीर, मस्त अशी भरपूर कोथिंबीर. सध्या मी आणते, आता पहिल्यांदा मी कोथिंबीरच वापरायची नाही, म्हणजे नसली तर काय होतंय, पण कोथिंबीरीचे फायदे पण भरपूर आहेत, त्यामुळं कोथिंबीर वापरावी जेवढी जमेल तेवढी. महाग असली की नाही 20-40 रुपये की अजिबात आणत नाही मी. 10 रुपये 5 रुपये अशी असली की मी निश्चितच आणते कोथिंबीर. हा आंबा ओवीसाठी. तर आता हे आंबे धुवून घेतले, ह्याचा रस करूया. आणि मी ना पारंपरिक पद्धतीनंच रस करते, आपल्या आई वगैरे जशी करायची. सगळ्यात आधी आंबा छान असा प्रेस करून घ्यायचा, म्हणजे दाबून घ्यायचा, कारण की त्यातला रस सुट्टा होण्यास मदत होती आणि आमरसामध्ये गाठी पण राहत नाहीत. त्यानंतर त्याच्यावरचं हे जे टोक आहे ते काढायचं, त्यातला चीक काढून टाकायचा, वरचा जो असतो तो खाऊ नये. आणि त्यानंतर ही अशी कोय बाहेर काढून आमरस हातानं पिळायचा. आजकाल खूप जण आंबा चिरून वगैरे करतात, पण मला नाही ती पद्धत आवडत. जे आहे ते आहे, हात स्वच्छ धुवायचे हँडवॉशनी आणि आमरस करायचा. आणि तसेही आपले हात स्वयंपाक करताना छानच असतात, असं काही नाही की आमरसानं हात आपले खराब असतात आणि आपण त्याच हातानं करतोय, असं काही नाही. हायजीन आपण घरामध्ये सांभाळू शकतो, त्यामुळं असा आमरस मी करते. आता आमरसामध्ये 6 आंब्याचा रस एवढासाच झाला. त्यामध्ये आपण घालूया साखर. फार नाही घालायची कारण नॅचरल शुगर खाल्लेली जास्त चांगली. एक 4 चमचे 4 वाटीला घातली. त्यानंतर किंचितसं मीठ आणि काळ्या मिऱ्याची पूड. काळ्या मिऱ्याची पूड जर तुम्ही घालत नसाल तर घालून बघा, आमरस पचतो पण चांगला आणि लागतो पण चांगला. त्याचबरोबर थोडंसं तूप घालायचं जेवताना, अगदी ताटात आमरस घेतल्यावर. कसा लागतो मला सांगा. काळ्या मिऱ्याची पूड जर याच्यात घातली, वेलची पावडर, खूप खूप सुंदर आमरस हा तयार झाला. आणि मिक्सरचा खरंच आमरस खाणं मला नाही आवडत, पर्सनली सांगते. काही जणांना आवडतो तसा, पण मला असाच आमरस खायला आवडतो, जो रवीनं छान असा हलवलेला आहे. आणि मग हा फ्रीजमध्ये थंड करत ठेवायचा आणि पोळीबरोबर पुरीबरोबर खायचा.
आता अजून 1 ते 2 वेळा आमरस करायचा आणि मग पाऊस एकदा पडला ना, एक पाऊस पडला तरी आंबा खायचा बंद करायचा, कारण त्यानंतर मग तो आंबा नाही पचत आणि चांगलाही नसतो. छोट्याशा स्वयंपाकाच्या व्हिडिओ नंतर तुम्हाला डायरेक्ट आत्ताच भेटतेय, म्हणजे फेस टू फेस आत्ताच भेटतेय. त्यानंतर मला वेळच झाला नाही. इतकी कामं असतात ना की मनात खूप सारं असतं ब्लॉगमध्ये, हे दाखवायचं ते दाखवायचं, पण खरंच आपण ठरवतो तसं होत नाही. ही वस्तू मला गेले कित्येक दिवस घ्यायची होती, 5 ते 6 वर्ष झाले मला की मला ह्याला मुहूर्त लागला नाही, पण फायनली गुरुवारी मी ही वस्तू घेतली. आणि मी कुठलंही काहीही खरेदी करायचं असू दे, मी कधी शुभ दिवस किंवा काही बघत नाही. गुरुवार हाच माझ्यासाठी सगळ्यात शुभ दिवस आहे, त्यामुळं काहीही घ्यायचं असेल तर मी गुरुवारीच घेते. आणि मग फायनली मी ती वस्तू घेतली जी मी आता तुम्हाला दाखवते. 2 मिनिटं, 2च मिनिटं दाखवते. अशी काही फार मोठी नाहीये, छोटीशीच आहे, पण ठीक आहे ना, तुमच्याबरोबर शेअर करायला काही हरकत नाहीये. त्याचं हे काढतेय जरा पिना. तर हे बघा, छान असं पैंजण घेतलंय मी माझ्यासाठी. आणि माझं जे पहिलं होतं ते गोफ पैंजण होतं, 6 वर्षापूर्वी घेतलं होतं. तुम्ही तरी वापरलंय का कधी 6 वर्ष एक पैंजण? जोडवीन पैंजण एकदम घेतलं होतं, त्याच्यावर काल घेतलं. हे बघा, खूप छान आहे, जोडी दाखवते. मस्त पैंजण आहे, नाजूक. आणि मी कधीच ह्याच्यापेक्षा मोठं वापरत नाही. मला मंगळसूत्र असेल, पैंजण असेल, कानातलं असेल, आता कानातलं पण बघा माझं किती नाजूक आहे. सगळं नाजूक नाजूक आवडतं मला. आता मोठं मंगळसूत्र करायचंय लवकरच. हे बघा, हे छोटं आहे माझं मिनी गंठन. पण आता सोन्याचे तर खूप वाढलेत, कमी होण्याची वाट बघायची, कारण मोठं गंठन मध्यंतरी जरा आखीच्या फी भरण्यासाठी इमर्जन्सी होती, त्यामुळे मी ते हे केलं होतं, मोडलं होतं. पण आता करणार आहे लवकरच, म्हणजे लवकरच करायचंय मला, कारण कुठं जायचं यायचं म्हटल्यावर लागतं, त्यामुळं करायचंय. आणि हे ओवीचं ना हे जरा 1-2 महिने झाले करून, एक हरवून पण आली बघा, किती सुंदर पैंजण होतं. एक हरवून पण आली. आज एवढं पैंजण घ्यायचं म्हणजे 2-3 हजार रुपये लागतात. ते आपल्याला घ्यायचं म्हणजे 2-3 हजार लागतात. आणि ते एक पाडून पण आली. आता घेताना तिला जरा मला जपूनच घेतलं पाहिजे. आता चांदीच्या चेन करायच्यात मुलांना, म्हणजे चांदीची का सोन्याच्या मोठी झाल्यावर घालायच्या. चांदीनं मुलांना चंद्रमा चांगला होतो मुलांचा, त्यामुळे चांदीच्या. आणि मला जरा मोत्याची अंगठी करायची, ती एक खरेदी आता पुढच्या गुरुवारी करणार आहे. आवडलं का मला नक्की सांगा कमेंट करून. स्वतःसाठी काहीतरी केल्याचा आनंद मिळतो, मुलांसाठी, स्वतःसाठी. तर कसं वाटलं नक्की सांगा कमेंट बॉक्समध्ये. पुन्हा भेटीन नवीन छोट्याशा व्हिडिओसोबत किंवा ब्लॉगसोबत. तोपर्यंत सगळ्यांना श्री स्वामी समर्थ.